नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत सोमवती अमावस्ये दिवशी रात्री कापुरासोबत ही एक वस्तू जाळल्यामुळे घरात सुख समाधानच नाही तर धनसंपत्तीसुद्धा येते. ती वस्तू कोणती आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. ज्या सोमवारी अमावस्या येते त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने दुप्पट फळ आपणास मिळत असते असे शास्त्रात सांगितले आहे. सोमवती अमावस्ये दिवशी दानाव्यतिरिक्त घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू जाळल्यामुळे घरात सुखशांती येते. तर मंडळी, कापूर घरामध्ये जाळण्याचे अनेक आध्यात्मिक फायदे आहेत. कापूर सकारात्मकता आणि शांती दर्शवते आणि घरातील सर्व नकारात्मकता काढून टाकते. कापुराचा उपयोग देवांना प्रसन्न करण्यासाठी केला जातो. कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान देवांशी एकरूपता दर्शवत असते. ज्याप्रमाणे कापूर जाळल्यानंतर कोणताही अवशेष मागे राहत नाही, त्याप्रमाणेच आपला अहंकार आतून पूर्णपणे जळून जातो व स्वतःला आपण भगवंताला समर्पित करतो. असे कापूर जाळण्याचे आध्यात्मिक महत्त्व आहे. घरामध्ये कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध होते, ज्यामुळे शरीर, मन आणि आत्मा यांना सकारात्मकता आणि शांती मिळते आणि घरातील सर्व नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की ज्या आरतीमध्ये आपण कापूर जाळतो त्या आरतीमध्ये जमा होणारी काळी काजळी आरती केल्यानंतर आपली आरती काळी होत असते, तर ती आजूबाजूला धुवून निघालेली नकारात्मक ऊर्जा असते असे शास्त्रात सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रात वास्तुशास्त्राला विशेष महत्त्व आहे. यात वास्तुदोष दूर करण्यासाठी उपायही सांगितले जातात. या उपायाचा अवलंब केल्यास नकारात्मक ऊर्जा घरात कधीही प्रवेश करणार नाही आणि वास्तुदोषही घरातून कायमचा दूर होतो. तर मंडळी, सोमवती अमावस्ये दिवशी वास्तुदोष दूर करण्यासाठी काही उपाय सांगणार आहे, जे केल्याने घरात सुख समाधान व शांती नांदत असते. सोमवती अमावस्या दिवशी सायंकाळी आपणास कापुरासोबत लवंग जाळल्यामुळे घरामध्ये सुख शांतीच नाही तर धनधान्यसुद्धा बरकत येते. वास्तुशास्त्रानुसार लवंग व कापूर एकत्र वापरल्यास आपल्या नशिबाचे कुलूप उघडले जाते, जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो, तसेच कुटुंबातील सदस्यांमधील भांडणे शांत होतील. आता प्रश्न असा आहे की हा उपाय करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? तर मंडळी, घरात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यामध्ये लवंग खूप खास मानली जाते. याचा उपयोग फक्त जेवणाची चव वाढण्यासाठीच नाही तर ज्योतिषीय उपायासाठी सुद्धा केला जातो. वास्तुशास्त्रानुसार लवंग आणि कापूर वापरून आपण जीवनातील अनेक समस्यापासून मुक्ती मिळवू शकतो. जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो.
सोमवती अमावस्या दिवशी आपल्याला कापुरासोबत लवंग व विलायची जाळायची आहे. यामुळे घरामध्ये कसलाच वास्तुदोष राहत नाही व घरात सुख शांती समृद्धी नांदू लागते. घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी पाच लवंग, तीन कापूर आणि तीन वेलची घेऊन अमावस्या दिवशी संध्याकाळी एकत्र जाळायचं आहे. जेव्हा ज्योत वाढू लागते तेव्हा ती घराच्या सर्व खोल्यामध्ये फिरवायची आहे, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. त्याचबरोबर घडी व कॅलेंडरवर सुद्धा फिरवायचं आहे. घडीवर फिरवण्याचे कारण म्हणजे आपली वेळ चांगली यावी यासाठी, तर कॅलेंडरवर फिरवण्याचे कारण म्हणजे आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळावे म्हणून. पूर्णपणे जळाल्यानंतर हे सर्व साहित्य जळाल्यानंतर त्याची राख मुख्य प्रवेशद्वारावर टाकायची आहे किंवा ही राख पाण्यात मिसळून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकून राहते. जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी चांदीच्या वाटीमध्ये किंवा आरतीमध्ये आपण लवंगासोबत कापूर जाळायचा आहे. यामुळे घरामध्ये कधीही पितृदोष, वास्तुदोष व घरातील नकारात्मक ऊर्जा कायमची दूर होते. हा उपाय केल्यामुळे आपणास शुभफळ प्राप्त होणार आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.